ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. कौरव पांडवांकडील शंखवादन व त्याचा परिणाम. दुर्योधनाने द्रोणांशी केलेल्या भाषणानंतर ज्ञानदेवाने गीतेप्रमाणेच दोन्ही पक्षातील वीरांच्या शंखवादनाचं वर्णन केलेलं आहे. ते करताना त्यांनी अतिशयोक्ती अलंकाराचा सढळ हाताने वापर केलेला आहे. भीष्मांचे शंखवादन, त्या शंखवादनाचा तितक्याच तीव्रतेने उठलेला प्रतिध्वनी, त्यामुळे त्रैलोक्याच्या कशा कांठाळ्या बसल्या, आकाशच कसा तुटून पडण्याच्या बेतात आलं होतं, समुद्र कसा उसळला, डोंगरातील दऱ्या त्या आवाजानं कशा निनादू लागल्या याचं वर्णन केलं. मग इतर वाद्यांचे आवाज, योद्ध्यांच्या युद्धासाठी केल्या जाणाऱ्या गर्जना, त्यांचे दंड ठोकून युद्धासाठी उभे राहणे, त्यामुळे स्वर्गातील देवांसह सर्वांनाच वाटलेली भीती याचं वर्णन केलंय. नंतर अर्जुनाचा रथ, श्रीकृष्णांचे भक्तप्रेम याचं वर्णन करून त्यांनी श्रीकृष्णार्जुनाच्या शंखवादनाचं वर्णन केलेलं आहे. श्रीकृष्णांच्या शंखवादनामुळे कौरव पक्षातील शंखनाद कसा विरून गेला, पांडवांनी कोणते शंख वाजवले, इतर वीरांनी कसा शंखनाद केला, त्या आवाजाच्या तीव्रतेने शेष व कूर्म यांना सुद्धा पृथ्वीचा भार कसा पेलवेना, तिन्ही लोक कसे डळमळू लागले, मेरू व मंदर पर्वत सुद्धा कसे झोके खाऊ लागले, समुद्रात कैलास पर्वताला भिडतील अशा लाटा कशा निर्माण झाल्या, आकाशाला बसलेले हिसके, त्यामुळे पडलेला नक्षत्रांचा सडा, जणू काही पृथ्वीचा होऊ घातलेला अंत असं अतिशयोक्तीनं वर्णन करून नंतर आदिपुरुषाने म्हणजे श्रीकृष्णाने शांत केलेला कल्लोळ याचं वर्णन केलेलं आहे. तिसरा भाग येतो अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी. मग अर्जुन आपला धनुष्यबाण उचलून कसा सज्ज झाला त्याचं त्यांनी वर्णन केलंय. अर्जुनाने आपल्या सैन्याकडे नजर टाकली आणि श्रीकृष्णांना त्याने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितलं. ज्ञानदेवाने शस्त्र संपाते या शब्दाचा अर्थ शस्त्रांचा वर्षाव सुरू झाला असता असाच केलेला आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने कौरवांना युद्धाची हौस असली तरी ते युद्धात टिकाव धरत नाहीत हा आपला अनुभव बोलून दाखवलेला आहे. मग श्रीकृष्णाने दाखवलेला तो सैन्य समुदाय अर्जुन मोठ्या उत्सुकतेने पाहू लागला. सुरुवातीला मोठ्या उत्साहाने सैन्य पाहण्यास आलेला अर्जुन सैन्य भार पाहता पाहता त्याच्या मनाचा गोंधळ उडाला. त्याला ते शत्रू न वाटता गुरुगोत्र वाटू लागले. त्याच्या मुखातून गुरुगोत्र शब्द ऐकून श्रीकृष्णांना विस्मय वाटलं. ज्ञानदेवाने वर्णन केलं आहे की आता पुढे काय होणार त्याचे अनुमान श्रीकृष्णांनी मनोमन बांधले. परंतु त्यावेळी काहीही न बोलता ते निवांत राहिले व अर्जुन काय म्हणत आहे ते ऐकू लागले.
मग चौथा भाग येतो तो अर्जुनाच्या विषादाचा. एकदा स्वजनाविषयी प्रेम निर्माण झाल्यावर मग अर्जुनाच्या मनात करुणा दाटून आली आणि वीरवृत्ती निघून गेली. ज्ञानदेव उपमा देताना म्हणतात की पतिव्रतेला जसं सवतीचं वर्चस्व सहन होत नाही व ती निघून जाते, तसेच वीरवृत्तीला सुद्धा अर्जुन करुणेच्या आहारी गेला हे आवडलं नाही आणि ती निघून गेली. सिद्धी प्राप्त झाल्या की तपस्वी आपले भगवत प्राप्तीचे ध्येय विसरतो, त्याप्रमाणे करुणेच्या नादात अर्जुन वीरवृत्ती विसरला आणि अतिस्नेह मोहित होऊन दुःखाने बरळू लागला. ज्ञानदेवांना या गोष्टीचं आश्चर्य वाटत आहे, कारण वास्तविक अर्जुन हा पराक्रमी, त्याने शंकरांवर विजय मिळवला, निवात कवचांना युद्धात हरवलं. असा हा अर्जुन आता मात्र मोहाने घेरला गेला. हा सर्व अतिस्नेहाचा पराक्रम होता. लाकूड पोखरणारा भुंगा कमळाच्या कळीत अडकावा त्याप्रमाणे अर्जुन या स्नेह कळीत अडकला. त्याची सारासार बुद्धी नाहीशी झाली. कौरव हे भाऊ व युधिष्ठिरादी पण भाऊच. मग कौरवांना मारले तर चालणार असेल तर युधिष्ठिरादिकांना मारले म्हणून काय हरकत आहे, अशा प्रश्नाची योजना करून अर्जुनाची भ्रांत मनस्थिती रंगवली आहे. गुरुजन, आप्तेष्ट यांना ठार मारून मिळणारे भोग भोगणे त्यांच्याही अर्जुनाला पसंत नव्हतं. कारण आपले नातलग सुखी व्हावेत म्हणून प्रयत्न करावेत की त्यांचा घात करावा. कुळातील लोक पुत्राची इच्छा काही यासाठी करतात का? अर्जुनाला आपले सर्व कुळ प्राणपणाला लावून लढायला तयार झालं आहे याचे वाईट वाटत आहे आणि या सर्वांवर आपण शस्त्र कसे उगारू शकणार असंही त्याला वाटत आहे. नुसतं वाणीने सुद्धा यांना ठार मारावे म्हणणे हे सुद्धा दोषास्पद आहे. त्रैलोक्याचे राज्य मिळणार असेल तरी सुद्धा अर्जुन हे पापकर्म करण्यास तयार नाही. ज्ञानदेवांच्या अर्जुनाला आपल्या या कृत्याने मग जोडीला असी तू हातीचा दुरी होसी ही भीती आहे. या कृत्याने श्रीकृष्ण अंतरतील अशी त्याला भीती वाटत आहे. पुढे ज्ञानदेवांच्या अर्जुनानेही कुलक्षयाच्या घोर परिणामांचं वर्णन केलेलं आहे. लाकडावर लाकूड घासून प्रज्वलित झालेला अग्नी सर्वच लाकडे भस्मसात करतो, तसा हा आपापसातील विवाद सर्व कुळाचा नाश करणारा आहे. कुलक्षय झाला की सर्व कुळच पातकात बुडतं. तेव्हा गोत्रजनांच्या वधाचा नुसता विचार मनात आणणे हे सुद्धा पापदायक आहे. तर केवळ राजसुखासाठी आपण हे घोर कर्म कसं करू, अशा शब्दात ज्ञानदेवांच्या अर्जुनानं आपले युद्ध न करण्याची कारणे स्पष्ट केली आहेत व अशा प्रकारे ज्ञानदेवांनी अर्जुनाचा पक्ष समर्थपणे मांडला आहे. पहिल्या अध्यायाचा नाट्यमय शेवट. एवढी कारण परंपरा सांगितली तरी श्रीकृष्ण काहीही बोलत नाहीत. याकडे गीतेतील अर्जुनाचे लक्ष गेले नसले तरी ज्ञानदेवांच्या अर्जुनाचे लक्ष गेलेलं आहे. म्हणून तो त्यांना विचारतो की देवा, हे विविध कानी ऐकीजे परी अजूनवरी त्रासून उपजे. हे सर्व दोषांचं वर्णन ऐकून देवा, तुझ्या मनात या कर्माबद्दल अजूनही शिसारी उत्पन्न झाली नाही का?
तू आपले हृदय वज्राचे केले आहेस का? असं म्हणून राज्य ते केवळ निरय भोगू असं मानून अर्जुनाने तेथ उडी घातली खाला रथवनिया. अर्जुनाने शस्त्र टाकलं आणि रथातून खाली उडी घेतली. असा उद्वेग करणारा अर्जुन ज्ञानदेवांना पदच्युत राजपुत्रासारखा, राहूने ग्रासलेल्या सूर्यासारखा, महासिद्धींना भुललेल्या तपस्व्यासारखा दिसला. त्याने धनुष्यबाण टाकून दिलं होतं. त्याच्या डोळ्याला अनवरत अशी अश्रूंची धार लागलेली होती. संजय मुखाने असे अर्जुनाचे वर्णन करून ज्ञानदेवाने पुढील अध्यायाची प्रस्तावना केलेली आहे. हे आशयाच्या दृष्टीनं समालोचन झालं. आता इतर काही मुद्द्यांचं समालोचन आपण उद्या पाहू.